किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याबाबत शासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत आहे. त्या निषेधार्थ रविवारी चौदा रोजी गडकोटवरील साफसफाई करण्यासाठी शिवभक्त जाणार आहेत. याबद्दलची माहिती शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे कार्याध्यक्ष सुखदेव गिरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गडकोटावर राजकारण करायची गरज नाही. राजकारण हा वेगळा विषय आहे, गडकोट संवर्धनाचा विषय वेगळा आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी किल्ले रायगडचं संवर्धन केलं, ते संवर्धन पण सहजासहजी झालेलं नाही. त्याच्यासाठी आंदोलन संघर्ष करावा लागला होता आणि तो संघर्ष करायला लागल्यानंतर रायगड विकास प्राधिकरणाची स्थापना झाली होती. त्यानंतर विक-, रायगडचा विकास काय झाला हे सर्वांना माहीत आहे. विशाळगडच्या बाबतीत राजकारण करायचा काही संबंध नाही. जे आरोप करतात त्यांनी स्वतः परीक्षण करावं की ते महाराष्ट्रातील किती किल्ल्यावरती जातात, किल्ली किती किल्ल्यांचा त्यांचा अभ्यास आहे आणि विशाळगडावरती किती दिवसापासून काम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे गडावरती जाऊन आंदोलन करणार आहेत. या मावळ्यांना छत्रपती शिवरायांची नीती माहीत आहे, त्यांचा आदर्श माहीत आहे. शिवरायांच्या आदर्शाप्रमाणेच काम करणारे हे सर्व शिवभक्त आहेत. त्यामुळे गडावरती कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि तशी परिस्थिती येणार नाही. मनाबाबत गेल्या दोन वर्षापासून प्रशासन काय कारवाई करते याची आम्ही प्रतीक्षा करत होतो, परंतु गेल्या दोन वर्षात प्रशासनानं दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही. त्यांनी जो शब्द दिला होता तो पाळलेला नाही. उलट गडावरील अतिक्रमण काढण्यासाठी एक कोटी चौतीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असतानाही त्या निधीचा वापर करून गडावरील अतिक्रमण काढलं नाही आणि अतिक्रमण करणाऱ्यांना वेळ दिल्यामुळं ते सर्व लोक न्यायालयात गेली आणि आता प्रशासन न्यायालयाचं नाव सांगून तिथं असणाऱ्या अतिक्रमणावर कारवाई करण्याबाबत टाळाटाळ करत आहे. याचाच निषेध म्हणून आणि गड स्वच्छ आणि अतिक्रमणमुक्त करण्यासाठी म्हणून येत्या चौदा जुलैला आम्ही सर्व शिवभक्त संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले विशाळगडला जाणार आहोत. किल्ले विशाळगडला येण्यासाठी महाराष्ट्रातील शिवभक्त मोठ्या प्रमाणावर जमा होणार आहेत आणि किल्ले विशाळगडावरती जे कर सेवा करण्यासाठी साहित्य लागतं ते साहित्य घेऊन आम्ही गडावरती जाणार आहोत. हे करत असताना गडावरील जे जे अनधिकृत आहे, जी जी अस्वच्छता आहे ती स्वच्छ करण्याची मोहीम शिवभक्तांनी आखलेली आहे.